Welcome from once again to another video. हा जो व्हिडिओ आहे, या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांच्या मनामध्ये प्रश्नचिन्ह आहे की परीक्षा नेमकी रद्द होणार आहे का, त्या संदर्भात या गोष्टी होत आहेत का, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे tait exam 2025चा निकाल घोषित झाला, पण त्या संदर्भात काही प्रश्नचिन्ह आहेत काही काही गोष्टींवर, त्याचा उलगडा होणं खूप आवश्यक आहे. त्या संदर्भातच जे आहे काही गोष्टी ज्या आहेत होताना दिसत आहेत, तुम्ही बघितलं असेल वेगवेगळ्या संघटना असतील किंवा सोमवारला किंवा मंगळवारला आंदोलनसुद्धा होतं आहे. आणि नंतर त्यासोबत सोबत ज्या आहे ज्या गोष्टी तुम्हाला खटकतायत परीक्षेमध्ये, ज्या व्हायला नको आहे, त्याच्यावर प्रश्नचिन्ह आहे, त्या गोष्टींबद्दल उत्तर मिळणंसुद्धा तेवढंच आवश्यक आहे. आता कधी कधी काय होतं, एखाद्या गोष्टीवर अन्याय होतो तर त्या अन्यायाविरुद्ध आपल्याला बोलावं लागणं किंवा बोलणं खूप आवश्यक आहे. जर अन्याय होतोय आणि तुम्ही फक्त नुसतं सहन करताय किंवा नुसतं आपण फक्त बग्याची भूमिका घेतोय तर त्यावेळेस ते सुद्धा बरोबर व्यवस्थित नाही आहे. त्याच्यामुळे जर अन्याय होतोय किंवा तुमच्यावर जर अन्याय झाला असेल तर त्यावेळेस तुम्ही बोलणं खूप आवश्यक आहे. जोपर्यंत तुम्ही बोलणार नाही किंवा सांगणार नाही तोपर्यंत तो अन्याय कोणाला कळणार नाही आणि त्या संदर्भात काही ठोस पावलं देखील उचलले जाणार नाहीत. त्याच्यामुळे हा व्हिडिओ त्या संदर्भातच आहे. परीक्षा खरोखर रद्द होणार आहे का, मागणी काय आहे आणि त्यामधून निष्पन्न काय काय होणार आहे ते सुद्धा तुम्हाला या व्हिडिओमध्येच कळणार आहे. ठीक आहे, तर व्हिडिओ जो आहे पूर्ण बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. हे जे मुद्दे आहेत हे पूर्ण मुद्दे मी खूप महत्त्वाचे घेतलेले आहेत. तुम्हाला व्हिडिओ नक्की जो आहे जास्तीत जास्त आवडला तर जास्तीत जास्त शेअर करायला मात्र विसरू नका. तर चला सुरू करूया आजचा व्हिडिओ. आणि एक माझं नवीन चॅनल आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, त्याला सुद्धा तुम्ही सबस्क्राईब करू शकता. तर सगळ्यात अगोदर बघा, पहिली जी गोष्ट आहे ती पहिली मागणी जी आहे, मागण्या कोणकोणत्या आहेत त्या अगोदर बघूया की नेमक्या मागण्या काय आहेत अभ्यागधारकांच्या, त्या बघूया. सगळ्यात अगोदर पहिली जी मागणी आहे ती आहे OMR sheet आणि रिझल्ट चेक करण्यासंदर्भात, रिझल्ट रिचेक करण्यासंदर्भात. आता ही मागणी काय आहे तर उदाहरणार्थ ज्या ज्या विद्यार्थ्यांनी पेपर दिलेला आहे आणि ज्यांचा स्कोअर कमी आहे किंवा ज्यांना असं वाटतं की स्कोअरमध्ये काही ना काही प्रश्नचिन्ह आहे त्यावर, तर त्यावेळेस OMR sheet जी असते किंवा आपण जिथे उत्तरे टिक केलेलं आहे तर ती एक तर ती दिसावी आम्हाला, किंवा रिस्पॉन्स शीट जी आहे ती दिसावी, किंवा मग आमचा जो रिझल्ट आहे नॉर्मलायझेशन झाला असेल किंवा नॉर्मलायझेशनमध्ये मोठा फटका बसला असेल तर त्यावेळेस आमचा रिझल्ट जो आहे तो रिचेक करण्यात यावा एकदा परत एकदा. म्हणजे थोडक्यात असं म्हणू शकता तुम्ही की पहिली मागणी अशी आहे की रिझल्ट जो आहे तो परत डिस्प्ले करावा, जेणेकरून निष्पक्ष आणि त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारची चुकी नसेल अशा प्रकारचा रिझल्ट जो आहे तो डिस्प्ले होणं आवश्यक आहे. दुसरी जी मागणी आहे ती आहे नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला. आता जो नॉर्मलायझेशन झालं आहे विद्यार्थ्यांचं तर त्याच्यामध्ये अव्वाच्या सव्वा मार्क वाढवलेत. म्हणजे काही विद्यार्थ्यांचे मार्क जे आहेत 70वरून डायरेक्ट 130, 125 किंवा डायरेक्ट 80वरून डायरेक्ट 140 असे marks वाढवलेले आहेत. त्याच्यामुळे नॉर्मलायझेशनचा नेमका फॉर्म्युला कोणता वापरला, काय वापरला आहे आणि मार्कांमध्ये एवढा फरक कसा आला. आता जर समजा तुम्ही काही काही विद्यार्थ्यांनी बघितलं असेल ज्यांनी दोनदा दोनदा तीनदा तीनदा परीक्षा दिली असेल तर त्या विद्यार्थ्यांच्या मार्कामध्ये खूप डिफरन्स आहे किंवा खूप मोठा फरक आहे, तो कसा काय पडला? किंवा मग एखाद्या विद्यार्थ्याचे मार्क कमी आले तर तो विद्यार्थी घरी बसून फक्त सद्यस्थितीमध्ये काय करतोय, तो स्वतःला कोसतोय किंवा स्वतः तो फक्त हे व्यक्त करू शकतो की माझा पेपर चांगला गेला होता तरीसुद्धा मला एवढे कमी स्कोअर आले. मग नेमकं झालं काय की पेपरमध्ये कमी स्कोअर आला, तर नंतर पेपर तर व्यवस्थित सोडवला होता, पण मग नॉर्मलायझेशन झालं तर मग फॉर्म्युला कोणता वापरला गेला, कशा वापरला गेला आणि त्याच्यामध्ये किती डिफरन्स आला नेमकं परीक्षेमध्ये, तर ते कळायला मार्ग पाहिजे किंवा ते कळलं पाहिजे. तिसरा जो मुद्दा आहे तो आहे रिस्पॉन्स शीट किंवा उत्तर तालिका जी आहे ती उपलब्ध करून द्यावी. आता रिस्पॉन्स शीट जो आहे, बाहेरचा आवाज येतोय कदाचित तुम्हाला, बाहेर कन्स्ट्रक्शनचं काम सुरू आहे, तरीसुद्धा तुम्ही थोडं ॲडजस्ट करून घ्या. तर इथे बघा, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे तो आहे रिस्पॉन्स शीटचा. आता रिस्पॉन्स शीट किंवा उत्तर तालिका जी आहे ती उपलब्ध करून द्यावी, म्हणजे विद्यार्थ्यांनी जो पेपर सोडवलेला आहे त्याचे जे ॲन्सर्स आहेत ते विद्यार्थ्यांना माहीत झाले पाहिजे. आपले किती ॲन्सर्स बरोबर होते, आपल्याला किती marks येणार आहे, आपला स्कोअर काय आहे नेमका, आणि नंतर नॉर्मलायझेशन नंतर खरोखर आपला स्कोअर जो आहे तो कमी झाला आहे का. त्याच्यामुळं रिस्पॉन्स शीट किंवा उत्तर तालिका उपलब्ध करून देणे हा सगळ्यात मोठा महत्त्वाचा मागणी आहे. नंतर मागणी आहे 0 गुण असणारे विद्यार्थीवर प्रश्नचिन्ह आहे. काही विद्यार्थ्यांना फक्त 0 गुण आहेत, असे विद्यार्थी कसे काय असू शकतात त्या संदर्भात सुद्धा प्रश्नचिन्ह आहे. तर त्या विद्यार्थ्यांच्या बाबतीत सुद्धा विचारणा होणं आवश्यक आहे की कशामुळं अशा विद्यार्थ्यांना marks कमी आले. नंतर जो आहे पुढचा मुद्दा तो आहे जे विद्यार्थ्यांनी परत परत परीक्षा दिली. आता परत परत परीक्षा देणे हे त्याच्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये नियमामध्ये बसत नाही. हॉल तिकीट जास्त आल्यानंतर तुम्ही 2दा किंवा 3दा किंवा 5दा परीक्षा दिली तर अशा विद्यार्थ्यांना सुद्धा ते द्यायलाच असं करणं चालत नाही. तर त्या विद्यार्थ्यांवर खरोखर ॲक्शन घेणार आहात का, किंवा किती असे विद्यार्थी आहेत त्या संदर्भात मागणी किंवा माहिती होणं खूप आवश्यक आहे. ती एक गोष्ट आहे. नंतर ज्या विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे, आता हा मुद्दा खूप महत्त्वाचा आहे, जे विद्यार्थी हा व्हिडिओ बघतायत त्यांच्यापैकी काही असे विद्यार्थी आहेत त्यांना चांगला स्कोअर आहे, म्हणजेच प्रामाणिकपणे मार्क घेणारे विद्यार्थी जे आहेत त्यांचं नुकसान अजिबात होऊ नये, त्यांच्या मार्काला धक्कासुद्धा लागणार नाही आहे. आणि marks कमी घेणारे जे आहेत किंवा marks कमी असणारे जे आहेत की ज्यांना असं वाटतं की आपले marks खरोखर इम्प्रूव्ह व्हायला पाहिजे होते, वाढायला पाहिजे होते, पण ते कमी आले, तर त्यासाठी प्रयत्न होणं खूप आवश्यक आहे. म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना marks चांगले पडलेले आहेत त्यांचंसुद्धा नुकसान होऊ नये आणि ज्या विद्यार्थ्यावर खरोखर अन्याय झाला आहे त्यांच्यावर सुद्धा अन्याय होऊ नये, अशा संदर्भात काही ना काही योग्य उपाययोजना होणं खूप आवश्यक आहे. ही एक मागणी आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची म्हणजे परीक्षा रद्द करावी का, हा मुद्दाच नाही आहे. हा मुद्दाच नाही आहे की परीक्षा रद्द व्हावी किंवा पूर्ण परीक्षा रद्द करावी, ही मागणीच नाही आहे याच्यामध्ये की परीक्षा पूर्ण रद्द करावी. कारण की परीक्षा परत एकदा नोटिफिकेशन काढणे, परीक्षा घेणे, नंतर परीक्षा आयोजित करणे, त्यासाठी कितीतरी म्हणजे पैशांचं सुद्धा पाठबळ लागतं, मनुष्यबळसुद्धा लागतं तेवढं, तर हे परत एकदा शक्य होणार नाही आहे. त्याच्यामुळे परीक्षा पूर्ण रद्द करणं हे व्यवस्थित नाही, हे मलासुद्धा पटत नाही. त्याच्यामुळे परीक्षा रद्द करावी हा मुद्दाच नाही आहे. ठीक आहे. तर पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षा रद्द होणार का, तर परीक्षा रद्द व्हायला नाही पाहिजे. पण ज्या गोष्टी आहेत, ज्या मागण्या होत्या त्या मागण्या फक्त त्याच्या संदर्भात चौकशी होणं किंवा त्याच्या संदर्भात सत्य बाहेर येणं हे खूप आवश्यक आहे. ठीक आहे.
आता एक महत्त्वाची गोष्ट सांगतो तुम्हाला, आता यातून निष्पन्न काय काय होणार आहे बघा. आता जर समजा आपण या गोष्टीला मी काल एकट्यानं फक्त व्हिडिओ पुढाकार घेतला, एकट्यानं व्हिडिओ बनवला मी, त्यात तुमचा सपोर्ट खूप आवश्यक आहे ज्यांच्या ज्यांच्यावर अन्याय झाला त्यांना. आणि निष्पन्न काय होणार आहे बघा. आता जर अन्याय झाला असेल, पहिला निष्पन्न काय होणार आहे आपल्याला, जर अन्याय झाला असेल तर त्यांना न्याय मिळेल, हे तितकंच खरं आहे. जर तुमच्यावर अन्याय झाला आहे तर त्यावेळेस तुम्ही जर मागणी करताय, योग्य तुमची मागणी योग्य आहे तर त्यावेळेस त्याचा विचार केला जातो आणि त्यावेळेस तुम्हाला न्याय मिळेल ही अपेक्षा तरी असते तुम्हाला. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या गोष्टीवर तुम्ही प्रश्नचिन्ह आहे त्या गोष्टीवर ॲक्शन घेतलं जाईल. म्हणजे उदाहरणार्थ दोनदा किंवा सेम सेम नाव ज्या विद्यार्थ्यांचे आहेत, सारखी नावं आहेत, ज्यांनी परत परत परीक्षा दिलेली आहे, किंवा जे विद्यार्थी ज्यांच्या संदर्भात 0 गुण आहेत, किंवा जे विद्यार्थी ज्यांचं जे आहे परीक्षेमध्ये काही गैरप्रकार झाला आहे का, नॉर्मलायझेशनच्या फॉर्म्युलामध्ये काही मोठा फरक पडला आहे का, तर या गोष्टीवर जे प्रश्नचिन्ह आहे हे प्रश्नचिन्ह निघून जाईल आणि त्यावर काही ना काही ॲक्शन घेतले जाईल शासनाद्वारे. ठीक आहे, ही दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे जी निष्पन्न होणार आहे. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रत्येक जे पुरावे आहेत किंवा प्रश्न आहेत त्या संदर्भात स्पष्टीकरण येईल. तुम्ही जे पुरावे आपण सादर करतोय, हे जे पुरावे तुम्हाला दिसत आहेत निकालामध्ये, ज्या काही गोष्टी आढळत आहेत त्या गोष्टींसंदर्भात जे काही प्रश्न उपस्थित होत आहेत त्या संदर्भात स्पष्टीकरण जे आहे ते सुद्धा आपल्याला योग्य स्पष्टीकरण जे आहे ते मिळेल, कारण की ही गोष्ट निष्पन्न होणार आहे. म्हणजे जोपर्यंत तुम्ही या गोष्टी सांगितल्या नसता, आता सोशल मीडियावर या गोष्टी जर आल्या नसत्या तर या संदर्भात कोणी बोललं नसतं, तर या संदर्भात काहीही स्पष्टीकरण आलं नसतं. पण आता मात्र जे आहे शासनाद्वारे जे आहे हे स्पष्टीकरण तुम्हाला येणाऱ्या काही दिवसामध्ये लवकरच पाहायला मिळणार आहे. ठीक आहे. नंतर जे आहे आता पुढचा मुद्दा जो आहे तो आहे, अशा ज्या गोष्टी घडल्या आहेत परीक्षेमध्ये त्या गोष्टी होऊ नये याच्यासाठी उपाययोजना केल्या जाणार आहे. म्हणजे इथून समोर या गोष्टी होऊ नये, 0 गुण कसे आले, नॉर्मलायझेशनचा फॉर्म्युला कसा वापरला, उत्तर तालिका विद्यार्थ्यांना आपण उपलब्ध करून देऊ शकतो का, तर यावर्षी जर उत्तर तालिका मिळेल किंवा न मिळेल ते पुढचा प्रश्न आहे. पण पुढच्या वर्षीपासून पुढची जर टेट परीक्षा होईल तर त्यावेळेस उत्तर तालिका उमेदवारांना अगोदर मिळेल, कारण की काही प्रश्नचिन्ह असतील तर त्यांना ते उपस्थित केला जाईल. आणि एक गोष्ट पाहिजेच ना, पेपर झाल्यानंतर जर तुमच्या पेपरवर तुमचा आक्षेप आहे तर त्यावेळेस तुम्हाला नोंदणी करण्यासाठी किंवा त्याची मागणी करण्यासाठी काही ना काही त्याच्याजवळ ऑप्शन असलं पाहिजे की माझ्या पेपरवर आता 10वीची परीक्षा झाली, 12वीची परीक्षा झाली, बोर्डाची परीक्षा झाली, तरीसुद्धा आपण त्याच्यावर ॲक्शन घेऊ शकतो आपल्या विरोधात, किंवा आपल्याला जर असं वाटलं की त्याच्यामध्ये अन्याय झाला आहे तर त्यावेळेस आपण त्या अन्यायाविरुद्ध बोलू शकतो, कंप्लेंट फाईल करू शकतो आणि आपण व्यवस्थित आपला पेपर जो आहे तो कसा गेलेला आहे त्यानुसार आपण marks बघू शकतो. तसंच इथे जे आहे उपाययोजना होण्याची अपेक्षा आहे ती उपाययोजना केल्या जाईल. नंतर पाचवा जो गोष्ट आहे जी निष्पन्न होईल ती आहे परीक्षा प्रश्न उपस्थित झाल्याने शासनाकडून दखल घेतली जाईल. आता परीक्षेवरच प्रश्न उपस्थित होतोय की बाबा परीक्षा जी कंडक्ट केल्या गेली तिच्यावरच प्रश्नचिन्ह उमेदवारांकडून उपस्थित होत आहेत, तर त्यावेळेस जे आहे त्याच्याकडून शासनाकडून जे आहे या गोष्टीवर दखल घेतल्या जाईल आणि दखल घेतल्यानंतर जे आहे त्या बाबतीत जे काही योग्य उत्तर आहे ते सुद्धा आपल्याला मिळेल. नंतर आहे उत्तर तालिका दिली जाईल. आता विद्यार्थ्यांचं म्हणणं आहे की आमची जी रिस्पॉन्स शीट आहे किंवा उत्तर तालिका जी आहे ती आम्हाला दाखवावी, ती सुद्धा दिल्या जाईल किंवा ती सुद्धा मिळेल विद्यार्थ्यांना, त्याच्यामुळे सुद्धा जे आहे खूप मोठी गोष्ट निष्पन्न होईल. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दूध का दूध पाणी का पाणी आपण जे म्हणतोय काय खरं आहे किंवा काय खोटं आहे ते समजेल आपल्याला या गोष्टीतून. आणि सगळ्यात शेवटचा महत्त्वाचा मुद्दा जो आहे तो आहे ज्या विद्यार्थ्यांना निकालाची अपेक्षा आहे, ज्यांचे marks कमी आहे किंवा ज्यांना असं वाटतं निकाल परत लावला जावा, तर निकाल परत लावला जाईल कदाचित रिव्हेरीफाय करून किंवा रीचेक करून, आणि रिझल्ट जो आहे रीचेक केला जाईल. तर ही सगळ्यात मोठी गोष्ट जी आहे निष्पन्न होईल या आवाज उठवल्यामुळं किंवा ह्या ज्या गोष्टी आहेत आपण दाखवल्यामुळं. म्हणजे आता तुम्हाला मी हेही सांगितलं मागण्या कोणकोणत्या आहेत आणि नंतर त्यावर कोणकोणत्या गोष्टी निष्पन्न होऊ शकतात, हे सध्या मी तुम्हाला सगळं समजून सांगितलं या व्हिडिओमध्ये. ठीक आहे, तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. या गोष्टी खरोखर आपलं एकच म्हणणं आहे की परीक्षा जी आहे ती रद्द होऊ नये, कारण की सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे परीक्षा रद्द करणे हा पर्याय नाही, असूही शकत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे ज्या विद्यार्थ्यांना marks कमी आहे किंवा ज्यांना असं वाटतं पेपरमध्ये काही धांदली झालेली आहे किंवा पेपरमध्ये काही ना काही गोष्टी घडलेल्या आहेत, तर त्या संदर्भात ॲक्शन घेतल्या जाईल, त्या संदर्भात स्पष्टीकरण येईल आणि ते स्पष्टीकरण किंवा ती गोष्ट जी घडलेली आहे त्या गोष्टीवर फक्त योग्य उत्तर सरकारकडून किंवा शासनाकडून जे आहे आपल्याला मिळेल अशी अपेक्षा आहे. I hope हा जो व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. काय मागणी आहे विद्यार्थ्यांची आणि काय निष्पन्न होणार आहे त्या संदर्भात. आणि एक महत्त्वाची गोष्ट, प्रामाणिक विद्यार्थ्यांना ज्यांना चांगले marks आहेत त्यांच्या संदर्भात परत सांगतो की त्यांच्या marks ला धक्कासुद्धा लागणार नाही आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे की ज्या विद्यार्थ्यांनी परीक्षा दिली आणि ज्यांना चांगले marks आहेत त्यांच्या बाबतीत अजिबात विरोधात कोणी नाही आहे. ज्या विद्यार्थ्यांना प्रामाणिकपणे मार्क आलेले आहेत त्यांच्या संदर्भात कोणीही विरोधात नाही आहे. त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहा, तुमच्या marks ला धक्कासुद्धा लागणार नाही आहे. तर अशा प्रकारे या सगळ्या गोष्टी होत्या. I hope जे विद्यार्थ्यांनी प्रामाणिकपणे अभ्यास केला आहे त्यांना marks मिळाले त्यांनासुद्धा हा व्हिडिओ आवडला असेल. ज्यांना त्याच्यावर अन्याय झालेला आहे, जे वाचा फोडण्याच्या मार्गावर आहेत किंवा ज्यांना असं वाटतं की खरोखर या गोष्टीबद्दल आवाज उठवणं व्यवस्थित होतं, त्यांच्या संदर्भात सुद्धा हा व्हिडिओ होता. तर I hope तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you so much. Take care, bye bye.